नमस्कार, Geeta's Recipeमध्ये आज आपण मेथांबा कसा करायचा हे पाहणार आहोत. गॅसवर एक भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यात साधारण एक अर्धी वाटी तेल घालायचं आहे. तेल कडलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडी मोहरी टाकायची आहे. मोहरी घातली की हिंग घालायचं आहे थोडा आणि एक अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातली की एक चमचा मेथी आहे, म्हणजे एक टेबलस्पून ती मेथी घालून थोडं हलवायचं. मेथी थोडी लालसर झाली, अशी लालसर झाली की याच्यामध्ये कैरी चिरून घेतलेली आहे. कैरीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. ही अर्धा किलो कैरी आहे, ती त्यामध्ये घालायची आहे आणि तेलात चांगली परतायची आहे. हे बघ, तेलात परतलेली आहे चांगली आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि त्याच्यावर एक ग्लास पाणी ओतायचं आहे. आता एक दोन मिनिटांनं झाकण काढून आपण पाहणार आहोत. परत कैरी चांगली हलवायची आहे आणि परत याच्यावर झाकण ठेवायचं. असं एक दोन तीनदा असं दोन दोन मिनिटांनं काढून हलवायचं आहे. कैऱ्या शिजल्यात काय ते पाहूया. कैऱ्या आता शिजलेल्या आहेत. आता या कैऱ्यामध्ये दोन चमचे लाल तिखट घालायचे, एक चमचा गोडा मसाला घालायचा आहे. गोडा मसाला घातल्यानंतर चार लवंगा आणि एक दोन तीन दालचिनीचे तुकडे आहेत ते टाकायचे आहेत. त्याच्यानंतर इथे गूळ घेतलेला आहे. गूळ तुमच्या कैऱ्या फार आंबट असल्या तर अर्धा किलोला अर्धा किलो गूळ घ्यायचा आणि आंबट नसल्या तर इथे मी तीनशे ग्राम गूळ घेतलेला आहे, कारण कैऱ्या माझ्या जास्त आंबट न नव्हत्या, त्यामुळे मी तीनशे ग्राम गूळ घातलेला आहे. कैऱ्या आंबट असल्या तर जेवढ्याच तेवढा घ्यायचा, नाहीतर थोडा कमी घातला तरी चालतो. आता एक गूळ त्यात चांगला मिक्स करायचा आहे. गूळ आपण चांगला मिक्स केलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर जे गरम पाणी झालेलं होतं ते यामध्ये अर्धा वाटी पाणी घालायचं आहे. सुरुवातीला अर्धा वाटी पाणी घालायचं, हे हलवायचं चांगलं.
आणि हे असं करत करत आता हे गुळाचं सगळा पाक झालेला असतो त्याच्यामध्येच हे सगळं कैऱ्या शिजवून घ्यायच्या आहेत आणि सगळं पाणी आपण आटवायचं आहे. आता हे गुळ गुळाचा पाक झालेला आहे. कैऱ्या आता चांगल्या शिजलेल्या आहेत. आपला मेथांबा तयार झालेला आहे. यातलं पाणी सगळं आटवलं की मग आपला मेथांबा लवकर खराब होत नाही. पाण्याचा अंश राहिला की मेथांबा लवकर खराब होतो. तर गॅस बंद केलेला आहे. आता हा मेथांबा आपला तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही मेथांबाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा आणि तुम्ही कुठून हा माझा व्हिडिओ पाहताय हेही मला मेसेज करून सांगा. माझे चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला पुन्हा भेटूया गीताज रेसिपीच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये आणि माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.